भव्य नागरी सत्कार समारंभ व विविध विकास कामांचे भूमिपूजन माननीय नामदार श्री शिवेंद्र राजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री लातूर सत्कार मूर्ती माननीय नामवंत श्री बाबासाहेब पाटील साहेब सहकार साहे, मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री गोंदिया विशेष अतिथी माननीय श्री बाळासाहेब जाधव साहेब माननीय मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर माननीय श्री आमदार संजय बनसोडे माननीय श्री आमदार प्रताप पाटील चिखलीकर माननीय श्री आमदार रत्नाकर गुट्टे माननीय श्री आमदार विक्रम काळे माननीय श्री आमदार सतीश चव्हाण माननीय श्री आमदार अभिमन्यू पवार माननीय श्री आमदार रमेश आप्पा कराड माननीय श्री दिलीपराव देशमुख माननीय श्री अफसर शेख माननीय श्री बाळासाहेब कांबळे माननीय श्री गोपाळ माने गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी सायंकाळी ठीक सात वाजता महात्मा गांधी महाविद्यालय मैदान अहमदपूर नगरी सत्कार सोहळा समिती अहमदपूर